नमस्कार मित्रांनो मित्रांनो रेशन कार्ड धारकांना खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. श्रीराम जन्मभूमी सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त या सहा वस्तू मिळणार आहे. त्या सहा वस्तू नेमक्या कोणत्या आहेत, काय काय मिळणार आहे, कधी मिळणार आहे ते आपण जाणून घेऊयात. मंत्रिमंडळ निर्णयामध्ये जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे तो पाहूयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मंत्रिमंडळ निर्णय हा दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा निर्णय आहे. श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बावीस जानेवारीपासून ह्या सहा वस्तू मिळणार आहेत. त्या सहा वस्तू कोणत्या आहेत? साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा आणि पोहे या सहा वस्तूंचा समावेश असलेला आनंदाचा शिधा हा राज्यातील सुमारे एक पॉईंट अडुसष्ट कोटी शिधापत्रिका धारकांना देण्यास आज मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील ए पी एल असेल केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा व पोहा प्रत्येकी अर्धा किलो याप्रमाणे या सहा वस्तूंचा समावेश असलेला हा संच आनंदाचा शिधा प्रतिसंच हा शंभर रुपये या सवलतीच्या दरामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर या वितरणाकरता येणारा जो खर्च आहे हा पाचशे एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी कोटी रुपये इतक्या खर्चास हा मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच ग्राहकांना शंभर रुपये देऊन या सहा वस्तू मिळणार आहेत. या सहा वस्तू बावीस जानेवारीपासून सर्व रेशन कार्ड धारकांना देण्यात येतील. जे काही रेशन कार्ड धारक आहेत ते रेशन घेतात त्यांना या सहा वस्तू देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीनं हा महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णय होता. हा व्हिडिओ आपल्या रेशन कार्ड धारकांना नक्की शेअर करा. धन्यवाद.